नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मार्चमध्ये येणार मोठा पगार, जाणून घ्या किती वाढणार पगार आणि कोणते भत्ते किती वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष खूप जबरदस्त असणार आहे. आता महागाई भत्त्यात वर्षातून फक्त दोनदा वाढ होणार आहे, पण याशिवाय केंद्रीय कर्मचाऱ्यांना अनेक मोठ्या भेटवस्तूही मिळणार आहेत. होळीच्या सणापूर्वी सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यास मान्यता दिली आहे. याशिवाय HRA मध्येही लक्षणीय वाढ झालेली आहे. मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार हे जाणून घेऊया. भारताच्या केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना होळीपूर्वी एक मोठी भेट देण्याची घोषणा केली आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता मदत DR आणि महागाई भत्ता DA 4 टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा केली आहे. याचा अर्थ केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 50% इतकाच महागाई भत्ता मिळेल. त्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळलेली आहे. 49.18 लाख कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. सरकारी तिजोरीवरही वार्षिक 12,868.72 कोटी रुपयांचा बोजा वाढणार आहे. हे भत्ते वाढतील. महागाई भत्ता DA मध्ये 4% वाढ झाल्यामुळे वाहतूक प्रतिनियुक्ती आणि कॅन्टीन भत्ता 25% वाढ होणार आहे. 1 जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्याचे दर त्यांच्या मूळ वेतनाच्या 50% असतील, जे पूर्वी 46% होते. घर भाडे भत्ता, HRA, बाल शिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदान आणि ग्रॅज्युएटी कमाल मर्यादा यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होणार आहे. पगार किती वाढणार माहीत आहे? समजा तुम्ही सरकारी कर्मचारी आहात आणि तुमचा मूळ पगार 25,600 रुपये प्रति महिना आहे. अशा परिस्थितीत तुमचा महागाई भत्ता पहिल्या 46 टक्क्यावरून 11,776 रुपये होता. महागाई भत्ता आता 50% होणार असल्याने ही रक्कम 12,800 रुपये होईल, म्हणजेच 1024 रुपयांनी वाढेल. कर्मचाऱ्यांचा HRA ही वाढला आहे. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता 50 टक्क्यांपर्यंत पोहोचल्याने घर भाडे भत्ता HRA देखील वाढणार आहे. जर केंद्रीय कर्मचारी X, Y आणि Z श्रेणीतील शहरे नगरामध्ये राहत असतील तर HRA अनुक्रमे 30, 20 आणि 10% करण्यात आलेला आहे. पूर्वीच्या तुलनेत त्यात अनुक्रमे 3, 2 आणि 1 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. मार्च महिन्यात मोठा पगार मिळेल. केंद्र सरकारचा हा निर्णय जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. याचा अर्थ केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मार्चच्या पगारात जानेवारी आणि फेब्रुवारीची DAची थकबाकीही मिळेल. या व्यतिरिक्त HRA वाढ आणि इतर भत्ते देखील जोडले जातील. अशा परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यातील पगाराच्या रूपात मोठी रक्कम मिळेल. धन्यवाद.